तसंच यावर्षी नागरिकांना नवीन चेहरा हवाय आणि नक्कीच बदल बदल घडणार आहे.
समोरचे उमेदवार ओबीसीचे आहेत, मागच्या नऊ वर्ष इकडं कधी फिरकले सुद्धा नाही, त्यांचा चेहरा सुद्धा नाही माहिती, उमेदवाराचं नावही नाही माहिती. काही सत्ताधारी आणि काही ज्यांची स्वतःची जिथं एक मक्तेदारी आहे त्यांनी नागरिकांना अक्षरशः घाबरवलेलं आहे. सर, आता आज आम्ही ज्या प्रचारात गेलो तर नागरिक अक्षरशः म्हणजे भीतीच्या वातावरणात होते, काही लोक घाबरत होते. आणि ज्या दिवशी एखाद्याचं घर थांबवलं जाईल, एखाद्याच्या घरावर अन्याय होईल, हा संतोष म्हात्रे किंवा नीलम म्हात्रे त्यावेळेस त्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि त्या माणसाला घर मिळवून देण्याशिवाय मी थांबणार नाही. त्यासाठी मला वाटेल ते करायला लागलं तर मी करेल.
नमस्कार, मी सनी ताटे, जनमहापर्वमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक वीस मध्ये. वीस मध्ये अतिशय चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळते. महापालिकेचे मोठे प्रश्न निर्माण केले जात आहेत. प्रचाराला जोरदार सुरुवात झालेली आहे, जोरदार प्रचार सुरू आहे. या ठिकाणी भाजपकडून, राष्ट्रवादीकडून, शिवसेनेकडून देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचार केला जातोय. आत्ता आपल्यासोबत पुन्हा एकदा आहेत तुतारीचे उमेदवार नीलमताई म्हात्रे आहेत आपल्यासोबत, तसंच त्यांचे मिस्टर संतोष म्हात्रे सर आपल्यासोबत आहेत. काय प्रचार प्रचाराला प्रतिसाद कसा मिळतोय, कशा प्रकारे त्यांचा प्रचार सुरू आहे, त्यांना लोकांची साथ कशी मिळते, कुठले प्रश्न त्यांनी स्थानिक पातळीवर जाऊन विचारात घेतले आहेत, हे त्यांच्याशी जाणून घेऊयात. ताई नमस्कार. प्रचार सुरू आहे जोरदार, आज लांडेवाडीत गेला होतात, पत्राशेडला गेला होता होतात, कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतो आता?
खूप छान पद्धतीने प्रति- प्रतिसाद आहे. नागरिकांना आता बदल हवा आहे. जसं एक दिवसा चोवीस तासानंतर एक दिवस येतो आणि एक दिवसानंतर एक आठवडा येतो आणि एक आठवड्यानंतर एक महिना येतो आणि एक महिन्यानंतर एक वर्ष येतो, तसंच यावर्षी नागरिकांना नवीन चेहरा हवाय आणि नक्कीच बदल बदल घडणार आहे.
काय लोकांच्या प्रतिक्रिया होत्या, काय मागण्या होत्या लोकांच्या? तुम्ही जेव्हा प्रचाराला फिरताय लोकांकडे त्यावेळेस लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, काय त्यांना हवंय आता सध्या?
लोकांना आता नवीन माणसांची गरज आहे, कारण लोकांना एवढंच वाटतं की नवीन माणूस जर आला तर काहीतरी नवीन योजना येतील आणि त्या आमच्यापर्यंत पोहोचतील. गेल्या चाळीस वर्षापासून काहीच बदल घडलेला नाहीये, तर ते आम्ही समजावून सांगतो की नवीन माणूस आला तर नक्कीच ते काहीतरी बदल होईल.
बरं, ठीक आहे. खरं तर भाऊ, आता तुम्ही ज्या एरियामध्ये आता गेले होतात तो खरं तर स्लम एरिया आहे. अनेक वेळा त्या ठिकाणी मूलभूत सुविधांची कमतरता पडते, घरांच्या समस्या असतील, पावसाचं पाणी लोकांच्या घरात शिरतं, पत्रा शेडला असेल किंवा लांडेवाडीत असेल, या दोन्ही ठिकाणी मोठ्या समस्या निर्माण होतात. काय भावना आहेत त्यांच्याबद्दल, लोकांच्या काय समस्या तुम्ही आज समजून घेतल्या? प्रचारासाठी तुम्ही नक्कीच गेला होतात, पण तुम्ही अनेक दिवसांपासून प्रभागात फिरताय, लोकांच्या आता आज काय तुम्हाला समस्या समजल्या?
सर्व समस्या तर भरपूर आहे, कारण की मी महात्मा फुले नगर असन, लांडेवाडी असन आणि पत्राशेड तर माझ्या समोर उभा राहिलेला आहे. तर महात्मा फुले नगरचं पाहिलं तर अनेक समस्या आहेत. त्यामध्ये जो नाला गटाराचं पाणी अक्षरशः वाहून लोकांच्या घरात पाणी घुसतं आणि नागरिक आत्ता सध्या खूप संतापलेले आहेत. आमच्या ओबीसीच्या जागेसाठी जी लढत आहे तर समोरचे उमेदवार ओबीसीचे आहेत. मागच्या नऊ वर्ष इकडं कधी फिरकले सुद्धा नाही, त्यांचा चेहरा सुद्धा नाही माहिती, उमेदवाराचं नावही नाही माहिती.
सत्ताधारी नगरसेवकांबद्दल बोलताय.
सत्ताधारी नगरसेवक मागच्या नऊ वर्षापासून इकडे फिरकला नसल्यामुळं अतिशय संतापाची लाट आहे आणि जनता यावेळेस नक्की बदल करल. आणि नागरिकांचा प्रामुख्याने अजून एक मुद्दा होता म्हणजे एस आर एचा. एस आर ए जो प्रकल्प आहे अतिशय सरकारने चांगला प्रकल्प केलेला आहे आणि उत्कृष्ट हा आहे. सगळ्या जन म्हणजे अतिशय गरीबातल्या गरीब लोकांना हे घर मिळणं भाग्याची गोष्ट आहे आणि खूप चांगला हा प्रकल्प शासनाने राबवलेला आहे. पण काही सत्ताधारी आणि काही ज्यांची स्वतःची जिथं एक मक्तेदारी आहे त्यांनी नागरिकांना अक्षरशः घाबरवलेलं आहे की जर तुम्ही आम्हाला मतदान नाही केलं तर तुम्हाला घर नाही मिळणार, अशी त्यांची भीतीचं वातावरण केलेलं आहे. तर आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की हे शासनाची योजना आहे आणि कोणीही घरापासून वंचित राहणार नाही, कारण घर देणारा कुणी नगरसेवक किंवा कुणी बाई, कुणी दादा, कुणी नाही आहे. घर देणार हे शासकीय स्कीममधलं आहे. जो पात्र असेल किंवा काही गोष्टी नियमात असेल आणि त्या प्रत्येकाला घर मिळेल. आणि मतदानाच्या जीवावर तुम्ही सांगता की मला मतदान नाही केलं तर घर नाही देणार, तर असं कुठलंही गोष्ट नाही. त्यांना मी समजावून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं नागरिक आज थोडंसं त्यांनी श्वास घेतला, त्यामुळं मीही खूप आणि आमची मिसेसनी पण समजावून सांगितलं, त्यामुळं आम्ही थोडंसं आज आनंदी होतो, नागरिक आनंदी होते.
साधारण किती लोकांची तक्रार अशी तुम्हाला आली की एस आर ए मध्ये आम्हाला धमकावण्यात आलं किंवा काय?
सर, आता आज आम्ही ज्या प्रचारात गेलो तर नागरिक अक्षरशः म्हणजे भीतीच्या वातावरणात होते, काही लोक घाबरत होते. त्यामुळं माझ्याकडे दहा ते पंधरा लोकांनी स्पष्ट बोलले, पण काहींना म्हणणं होतं की सर आम्हाला बदल हवा आहे आणि यावेळेस जर बदल जर घडला तर नक्की काहीतरी करता येईल. मी नागरिकांना स्पष्ट सांगितलं, बदल करणारे तुम्ही आहेत आणि तुमचं घर हिरावून घेण्याची कुठल्याही माणसामध्ये ताकद नाही. जो माणूस पात्र झाला आणि ज्या माणसाचं सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत आणि त्या माणसाला घर हे शंभर टक्के मिळणार. आणि एस आर एच्या लढ्यामध्ये मागच्या मी तीन वर्षामध्ये मी सुद्धा पूर्ण शंभर टक्के इन्व्हॉल्व होतो. पत्रा शेड जो आहे माझ्या समोर उभा राहिला आहे आणि त्यावेळेस सुद्धा मी विघ्नहर्ता डेव्हलपरचे काही बिल्डर असतील, त्याच्यानंतर काही म्हणजे अधिकारी असतील, एस आर एचे ऑफिस असतील, मीही खूप त्याच्या वेळेला पूर्ण प्रक्रियेत होतो. त्यावेळेस सुद्धा मी त्या नागरिकांना मी सर्व समजावून सांगितलेलं आहे, एस आर एमध्ये कुठलाही नागरिक घरापासून वंचित राहणार नाही किंवा एखादे मक्तेदारी असणारा एखादा व्यक्ती किंवा एखादा नगरसेवक किंवा एक्स वाय झेड असतील, हे तुमचं घर रोखू शकत नाही. आणि ज्या दिवशी एखाद्याचं घर थांबवलं जाईल, एखाद्याच्या घरावर अन्याय होईल, हा संतोष म्हात्रे किंवा नीलम म्हात्रे त्यावेळेस त्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि त्या माणसाला घर मिळवून देण्याशिवाय मी थांबणार नाही. त्यासाठी मला वाटेल ते करायला लागलं तर मी करेल.
भाऊ, आता बघतोय आपण खरं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एस आर एस आता जे काही आपली चर्चा चालू आहे त्यामध्ये अनेक लोकांना ज्याप्रमाणे आपण बोलतोय त्यामध्ये अनेक लोकांच्या समस्या अशा अशा पण आहेत की अनेक लोकांना घरच भेटले नाहीत. म्हणजे एका घरावर बऱ्याच बाहेरच्या लोकांना घरं देण्यात आलेले आहेत असं अनेकांचं म्हणणं आहे. ज्यावेळेस आम्ही ग्राउंडवर फिरतो त्यावेळेस अशा अनेक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत की बाबा आम्हाला आमचं घर मिळत नाहीये, आमचं घर असून सुद्धा आम्हाला घर दिलं नाही. जे काही सत्ताधारी आहेत त्यांच्या नावावरती, त्यांच्या पाहुण्यांच्या किंवा रिलेटिव्हच्या नावावरती ते घरं एका नंबर एका घरावर चार चार पाच पाच नंबर टाकून ते घरं दिली जात आहेत. या गोष्टीत कितपर्यंत तथ्य आहे आणि असे प्रकार काही तुमच्या समोर आलेत का?
आणि नक्कीच काही नागरिकांनी असं म्हणलेलं आहे, पण जोपर्यंत आपण योग्य ती तपासणी कागदोपत्री करत नाही किंवा त्या आता त्या कागदांच्या खोलवर जात नाही किंवा आपल्याकडं आर टी आयचा जो मेन आपला जो ताकद आहे तर त्या माध्यमातून आपल्याला जेव्हा योग्य माणसांची नावं माहिती होतील आणि आपण ती मागवू शकतो, त्यावेळेस योग्य माणसांना घर आहे की नाही हे कळल्यानंतर तो पडदा खुला होणार आहे. आणि ज्यांनी समजा एस आर एमध्ये फसवणूक केली असेल किंवा घरांचे पैसे खाल्ले असतील तर तो त्याला जेलची हवा खाल्ल्याशिवाय राहणार नाही. कारण आपलं शासन जरी समजा या असेल पण शासन ठोक असो, ज्या दिवशी तुम्ही शासनाच्या कचाट्यात सापडणार त्या दिवशी तुम्हाला कुणीही वाचवू शकणार नाही. त्याच्यामुळे एस आर एमध्ये कुणी घोटाळा केला असेल तर तो शासनाच्या दरबारी त्याला माफी नाहीये. तर येणाऱ्या दिवसात सगळं हे उघडं होणारच आहे.
बरं भाऊ, आता एक शेवटचा प्रश्न, लांडेवाडीमध्ये देखील तुम्ही होतात, लांडेवाडीवरती पण बोलणं खूप महत्त्वाचं आहे कारण लांडेवाडीतल्या देखील एस आर एसचा मागे प्रकल्प होत होता त्यावेळेस देखील लोकांचा विरोध होता त्याला. त्या प्र सुलक्षणाताई तुमच्या पॅनलच्या त्या देखील त्यांना त्यांनी सांगितलं की जेव्हा लांडेवाडीतल्या लोकांना एस आर ए हवा असेल त्यावेळेसच आम्ही त्याची अंमलबजावणी करण्यासाठी पुढे सरकू किंवा लोकांच्या साथीने आम्ही तो एस आर ए प्रकल्पाकडे सरकू, तोपर्यंत लांडेवाडीकरांच्या मनाविरुद्ध कोणीही याची दखल घेणार नाही हे हे मी आश्वासन दिलेलं आहे. तर अशा प्रकारचं तुम्ही लांडेवाडीतील नागरिकांना काही आश्वासन देणार आहात का? ला लांडेवाडीच्या नागरिकांसाठी कशा पद्धतीने तुम्ही काही योजना आखण्याचा प्रयत्न करणार आहात का?
खरं तर मी आश्वासन देण्यातला मी नेता नाहीये. मी तुम्हाला मागच्याही माझ्या सांगितलं की मी एक शिक्षक आहे, मी कृतीतून माझ्या कामातून दाखवतो. तर मी आता बऱ्याच नागरिकांसंग बोलणं केलं की आताही काही नगरसेवक काही असतील किंवा काही आहे तर हे कशी आपल्या हातात एस आर एचा प्रोजेक्ट येईल यासाठी फक्त धमासान चाललेले आहे. आमच्या संत तुकाराम नगरमध्ये पण नऊशे एक्केचाळीस हा विषय आहे आणि लांडेवाडीचा एस आर ए विषय आहे. तर या विषयाला धरून सत्ता किती महत्वाची आहे याच्यासाठी फक्त झटतात.
लोकांचं सुख दुःख या गोष्टींसाठी हे कधी जमिनीवर गेलेले नाही. लांडेवाडीमध्ये पण सेम अवस्था आहे की सर नऊ वर्ष म्हणजे बावीसला तुमची निवडणूक संपली नगरसेवकाचा कार्यकाळ आणि नंतर तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस हे चार आणि ते पाच, नऊ वर्ष झाले तिकडं कुठलाही नगरसेवक प्रामुख्याने पाहायला गेला नाही. आणि आत्ता दोन महिन्यात जे काही धडाके लावले कारणाचे तेही फक्त व्हिडिओला दाखवण्यापुरते, व्हॉट्सअपला फेसबुकला फिरवण्यापुरते आहे, कुठलाही तिथं विकास झालेला नाही. आणि जर का आमच्या माध्यमातून जनतेने आम्हाला प्रेम दिलं आणि आमच्या मिसेस नीलम म्हात्रे निवडून आले, नक्कीच आम्ही प्रामाणिक जमिनीवरची माणसं आहोत आणि नक्कीच काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू. महात्मा फुले नगर असेल, लांडेवाडी असेल किंवा महेशनगर असेल, नाणेकर चाळ असेल, वैशालीनगर असेल, कासारवाडीचा भाग, कुंदननगर, या सगळ्यांसाठी आमच्याकडे विजन आहे. आम्ही माझ्या आजच्या याच्या अहवालामध्ये आम्ही आणि आमच्या याच्यामध्ये पूर्ण आम्ही त्याचं विजन मांडलेलं आहे आणि येणाऱ्या काळात आमच्याकडं संपूर्ण विजन आणि मिशन आहे. तर आम्हाला जनतेने प्रेम दिलं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नीलम म्हात्रे जर जिंकल्या तर आम्ही लोकांसमोर स्पष्ट आमचे विजन घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे मी जनतेला विनंती करेल, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये ब गटातून नीलम संतोष म्हात्रे या उभ्या आहेत, त्यांचं चिन्ह तुतारी आहे आणि त्यांचं एक नंबरचं बटन दाबून, तुतारी चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना मोठ्या संख्येने भरघोस मतांनी विजयी करावे अशी मी सगळ्या नागरिकांना विनंती करेन. मायबाप जनतेने मला आतापर्यंत खूप प्रेम दिलेलं आहे आणि असं माझ्या पत्नीवर, माझ्या मिसेसला पण प्रेम द्यावं आणि त्यांना भरघोस बहुमताने तुतारीच्या समोरचं बटन दाबून, एक नंबरचं बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करावं असं मी त्यांना नम्र विनंती करेन.
तर हे होते प्रभाग क्रमांक वीस मधील संतोष म्हात्रे आणि नीलम म्हात्रे. नीलम म्हात्रे अर्थातच निवडणुकीच्या रिंगणात आहेत. येत्या पंधरा तारखेला इलेक्शन होणार आहे आणि सोळा तारखेला याचा रिझल्ट असणार आहे. नेमकं काय घडतंय, नेमका निकाल काय लागतोय, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मी सनी ताटे, पिंपरी चिंचवड.